अकोले महसूल विभागानं काही दिवसांपूर्वी जप्त केलेला 145 ब्रास चोरट्या वाळू साठ्याचा आज अकोले तहसील कार्यालयामध्ये लिलाव करण्यात आला. 3,22,000 रुपयांपर्यंत या लिलावाची बोली झाली. विशेष म्हणजे 145 ब्रासचा 3 लाखांपर्यंतचा लिलाव होऊ शकतो, तर रोज रात्रीच्या वेळी सरासरी 10 ते 15 डंपर, प्रत्येक डंपरमध्ये 4 ब्रास वाळू साठा होतो. एका रात्रीमध्ये सरासरी 50 ब्रास अवैध वाळू वाहतूक केली जाते. एका महिन्याला 1500 ब्रास चोरटी वाळू वाहतूक अकोले शहरामध्ये केली जाते. या एका ब्रासची शासकीय झालेल्या लिलावाच्या रकमेनुसार 2300 रुपये रॉयल्टी होते. महिन्याला अकोले शहरामध्ये 35 लाख रुपयांची अवैध वाळू वाहतूक केली जाते. मग प्रश्न असा पडतो, गौण खनिजाचा उपसा होत असताना प्रशासनाला याची कुठलीही माहिती नसेल का? आणि जर माहिती असेल तर आतापर्यंत अकोले तहसीलदारांनी किती महसूल शासकीय तिजोरीमध्ये जमा केलाय?
अकोले तालुक्यामध्ये काही दिवसापूर्वी अकोले तहसीलदारांनी वाळूचा साठा जप्त केला होता. त्याचा आज लिलाव झाला. 3,22,000 रुपयाला हा लिलाव झालाय. मात्र रात्रीच्या वेळी 10 वाजल्यापासून तर पहाटे 5 वाजेपर्यंत अकोले वाळू तस्करांची जोरात वाळू तस्करी सुरू होती. घटनास्थळावरती स्वतः मी देखील होतो. त्यावेळी अकोले तहसीलदार आणि संगमनेरचे प्रांत डोईफोडे साहेब यांना संपर्क करत होतो. त्याच्यानंतर या कोणत्याही अधिकाऱ्यांनी फोन रिसीव्ह केला नाही. याच्यामध्ये हेच स्पष्ट होते की या वाळू तस्करांचे आणि महसूल अधिकाऱ्यांचे चांगलेच लागेबंदे आहे हे यावरून स्पष्ट होते. यावेळी तहसीलदारांनी बोलण्यास देखील विरोध केलेला आहे. 2 दिवसामध्ये या वाळू तस्करांवरती कारवाई करू असा तोंडी आश्वासन त्यांनी दिलं आहे. त्याच्यानंतर रात्री जे त्यांचं पथक होतं हे पथक देखील कारवाईसाठी आलेलं नव्हतं. त्यांना देखील अकोले तहसीलदार नोटीस काढणार असल्याची माहिती अकोले तहसीलदार मनोज देशमुख यांनी दिलेली आहे. Ganesh Avari, S9 media, Akole.
हा सर्व हिशोब बोटावर मोजण्याजोगा आहे. शहरात जर अशी परिस्थिती असेल तर संपूर्ण तालुक्याचा विचार केला तर हा हिशोब कोट्यावधीच्या पुढे जातोय. साहेब बघा, महिन्याला अकोले तालुक्यामध्ये महसूल विभागाच्या हलगर्जीपणामुळे कोट्यावधींची अफरातफर होते. मग या अफरातफरीमध्ये सहभागी कोण असेल असा प्रश्न सर्व जनतेला पडत आहे. News reporter Ganesh Avari, S9 media, Akole.